नमस्कार सरांना.
तर आज आपण सरांच्या बड्डे निमित्त ही सगळी अरेंजमेंट केलेली आहे, डॉक्टर संजय जोशी सरांच्या बड्डे निमित्त.
डॉक्टर संजय जोशी.
तर सर, तुमची आज जर्नी आमच्यासोबत थोडीशी शेअर करणार?
येस, दोन मिनिट. आपण बाहेर आपण त्या नॅचरल ह्याच्यातच जाऊयात आपण.
ओके ओके डन. <laughs> मी जाऊन आली सर, खूप सुंदर वाटतंय बाहेर. पूर्ण फार्म हाऊसचा टूर पण घेतला.
टाकते. कोणाची मच्छी?
साधारणपणे दोन हजार एकोणीसमध्ये मला आणि आमच्या मॅडमना कोविड झाला होता. तोपर्यंत ही जमीन होती, पण विशेष काही आम्ही त्यात काही उगवायचो नाही. पण कोविडमध्ये आम्ही, मी आणि मॅडम बऱ्यापैकी आम्ही सिरियस होतो आणि मग आम्ही असं ठरवलं की कोविडमधनं बरं झाल्यानंतर की आता ह्या जमिनीमध्ये आपण जरा जास्त लक्ष घालावं आणि एक छोटासा विरंगुळा आपल्यालाच व्हावा म्हणून एक छोटंसं डेव्हलपमेंट करावी अशी मनात इच्छा आली. आणि त्याप्रमाणे आम्ही को दोन हजार एकोणीस नंतर डेव्हलपमेंटला सुरुवात केली. सुरुवातीला आम्ही थोडंसं आमच्या आमच्याच लेवलला साधारणपणे रस्ते कसे असावेत आणि याचं एक प्लॅनिंग केलं आणि मग त्यानंतर झाडं कशी लावायची काय याची एक आखणी केली. त्यानंतर एक छोटंसं हे घर, एक आउटहाऊससारखं आहे किंवा फार्म हाऊससारखं एक छोटं घर बांधलं आणि मग ह्या घराच्या बाब घराच्या नंतर मग आम्ही इकडे डेव्हलपमेंटला सुरुवात केली. तर आम्ही त्याची साधारणपणे आठ एकर, सात ते आठ आठ एकर ही जमीन आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही काही भाग अजूनही मशागतीसाठी आणि आपलं जे सालानं जे इन्कम येतं त्यासाठी ठेवतोय. यावर्षी आम्ही त्याच्यात मका लावलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग आम्ही एक अशी एक एक भाग घेतला की ज्याच्यामध्ये आम्ही आम्हाला खूप लहानपणापासून आमराई करायची होती आणि म्हणून आम्ही आंब्याची जवळजवळ दीडशे झाडं लावली. त्याच्यानंतर मग छोटी छोटी होती झाडं, आता ती बऱ्याच मो मोठी झालेली आहे. त्यानंतर मग समोरच त्याच्या त्याच्यासमोर आम्ही पेरूचं वन केलं. त्याच्यानंतर मग आम्ही सीताफळ लावले, मग आम्ही नारळ लावलीत, चिक्कू लावलेत. असं हळूहळू आम्ही वाढवत गेलो. सगळ्यात मोठा या ठिकाणी प्रॉब्लेम होता पाण्याचा, की कारण हा भाग थोडासा हा कमी पाण्याचा भाग असा समजला जातो धुळे जिल्ह्याचा. तर आम्ही पहिल्यांदा एक विहीर खणली, ती पन्नास फूट होती, तिला पाणी चांगलं लागलं. पण तरी देखील प्रॉब्लेम असा येतो की साधारणपणे मार्च एंड नंतर एप्रिल, मे, जून हे तीन महिने जरा आम्हाला पाण्याच्या दृष्टीने त्रासदायक ठरतात. म्हणून मग आम्ही काय केलं की एक शेततळं केलं. साधारणपणे एक तीस मीटर बाय तीस मीटरचं शेततळं आणि जवळपास चाळीस तीस चाळीस फूट खोल असं शेततळं केलं. मग त्या शेततळ्याला पाणी कुठून आणायचं याच्यासाठी आम्ही इकडं जवळच डोंगर आहे, बिलाडीची टेकडी आहे, त्या टेकडीकडनं आम्ही एक चारी खणली आणि मग त्या चारी खणून त्या चारीवर त्या थ्रू एक जरी पाऊस पडला की सगळं शेततळं भरून जातं आणि मग शेततळं एकदा भरलं की मग आम्हाला आमच्या विहिरीला त्याचा झिरपा चालू राहतो आणि मग विहिरीला बऱ्यापैकी पाणी राहतं.
तरी देखील नंतर लक्षात आलं की एक पंधरा मे नंतर पाण्याचा तुटवडा फार असतो. मग आम्ही जवळ आणखीन एक रेन वॉटर हार्वेस्टिंग केलं. एक मोठा साधारणपणे एक वीस बाय तीसचा खड्डा खणला आणि त्याच्यामध्ये आम्ही जे शेत पावसाच्या दिवसात जे पाणी जमतं ते त्याच्यामध्ये आम्ही गोळा करतो आणि त्या शेत त्या रेन वॉटर हार्वेस्टिंगच्या तळ्यामध्ये आम्ही एक हजार फूट असं एक परत बोरची बोर केली आणि त्या बोरला जे पाणी असतं मग ते आम्हाला पंधरा मे नंतर पंधरा जूनपर्यंत पुरतं आणि मग पंधरा जून नंतर मग जसं जसं पाऊस पडला की परत ह्या सगळ्या सायकल असं व्यवस्थित सुरू होतं. आम्ही आता सा ह्या याच्यामध्ये सर्व सर्व सर्वसाधारणपणे सेंद्रिय खतच वापरतो. गांडूळ खत आहे, शेणखत आहे, शेणखताचा वापर करतो आणि सहसा रासायनिक खतं आम्ही याचा वापर करत नाही. त्या सेंद्रिय खतांवरती आल्यामुळे ह्या वर्षी जवळपास आम्हाला जवळजवळ आठ ते दहा क्विंटल आठ ते दहा टन एवढे आंबे निघाले. ह्या पहिलाच बहर होता. त्याचप्रमाणे आता लिंबू लावलेले आहेत आणि बाकीचेही फळ फळझाडं लावलेली आहेत. तर एक नेहमीपेक्षा रुटीन आमचं जे मी वैद्य वैद्यकीय व्यवसायात असल्यामुळे सकाळपासून संध्याकाळपर्यंत जो आम्हाला पेशंटचे आम्ही पेशंटच्या संदर्भात असतो त्याच्यातनं एक विरंगुळा म्हणून संध्याकाळी आम्ही रोज ओपीडी संपल्यानंतर संध्याकाळी सहा साडेसहाला इथे येतो आणि एक दीड तास इथं राहतो. असा एक छान विरंगुळा आम्हाला शेतामुळे मिळालेला आहे.
खूप सुंदर सर. म्हणजे सरांनी ही जी जर्नी स्टार्ट केलेली आहे ती दोन हजार वीस पासनं सर, है ना?
बरोबर,
कोरोना काळ आपला दोन हजार वीस पासनं स्टार्ट झाला होता. तर अवघ्या सरांनी पाच वर्षामध्ये इतकं सुंदर इथलं डेव्हलप केलंय. आमराई, मोसंबी, लिंबूची झाडं, बाजूला मक्का पण आहे, म्हणजे सगळं काही खूप भारी केलेलं आहे. असं जर कोणी येईल सर तर एक तासामध्येच माइंड फ्रेश, एकदम भारी वाटेल.
बिलकुल.
आणि आता तर पावसाळ्याचं वातावरण आहे, तर पाऊस पडला तर इथला आनंद घेण्याची जी मजा आहे ती एकदम वेगळी आहे. आणि सरांनी खूप अतिशय सुंदर प्रकारे सगळी प्लॅनिंग करून केलं आहे. रेन रेन हार्वेस्टिंग भारी केलं आहे तुम्ही. पाचच वर्षात एवढी डेव्हलपमेंट करणं हे खरंच खूप छान आहे सर.
Thank you.
आणि मला सांगायला खूप असं भारी वाटेल की सरांकडे आम्ही तिघं भाऊ बहिणी, सरांनीच आमचं सगळं हे केलेलं आहे. म्हणजे डिलेवरी वगैरे सरां सरांनी आधीपासनं माझी सगळी भावंडं, अजून माझे सगळे कझन्स, आमचं सगळ्यांचं जन्मस्थळ हे धुळे आणि माहेर हॉस्पिटल इथलं आहे. तर सरांनी मला लहानपणापासनं तर आत्तापर्यंत पाहिलेलं आहे. मला खूप प्राऊड फील होतं की मी सरांच्या सानिध्यात मी वाढलेले आहे. Thank you sir.
एक छोटीशी सिमिलॅरिटी मला सांगायची आहे की मी आज एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये प्रॅक्टिस सुरू केली आणि आता प्रॅक्टिस अजूनही चालू आहे. पण त्यावेळी मी अजूनही जे छोटे छोटे बाळं येतात तेव्हा आमच्याकडे आठशे ग्रॅमचे, हजार ग्रॅमचे, अठराशे ग्रॅमचे, त्या बाळांना आम्ही काचेच्या पेटीमध्ये ठेवतो आणि ती बाळं जसे जसे मोठे होतात तसा आनंद होतो. तसाच आनंद मला इथं येतो की छोटी छोटी झाडं आपण लावतो आणि ती झाडं लावल्यानंतर जशी झाडं मोठी होतात त्या झाडांमध्ये त्या झाडांकडे बघून आणि ती जेव्हा फळं द्यायला लागतात त्याचा एक वेगळा आनंद असतो.
बाहेर रस्त्यावरती, रस्त्याच्या बाजूला जी जमीन आहे तिथं आम्ही फक्त एकच वर्षापूर्वी साधारण फक्त सहा इंची अशी उंचीची सागाची झाडं लावलेली. आज तुम्ही ती बघाल, ती जवळजवळ सतरा अठरा फूट उंचीची झालेली आहे. तो बघण्याचा जो आनंद असतो की आपण एवढं लावलेलं झाड एवढं मोठं झालेलं आहे, हा जो आनंद असतो हा फार वेगळा असतो. आणि हे मला माझ्या वैद्यकीय विषय व्यवसायाशी सं संबंधित वाटतं, सिमिलॅरिटी वाटलं होतं आणि म्हणून मला ह्याच्यात खूप आनंद वाटतो.
अतिशय छान सर. Thank you sir, तुम्ही मला एवढा वेळ दिला आणि सगळे एक जर्नी पूर्ण एक्सप्लेन केली.
Thank you
Thank you so much sir.
thank you thank you
आणि हार्दिक हार्दिक शुभेच्छा sir.
thank you धन्यवाद. Thank you.
किती वर्ष कंप्लीट झाले?
सदुसष्ट कंप्लीट झाले, अडुसष्ट सुरू झालं.
अरे वा सर, तरी सर इतके फिट आहे. <laughs> Thank you sir.
Thank you.